ठरलं तर मगच्या आजच्या एपिसोडच्या सुरुवातीला अर्जुन आणि सायली मधुभाऊंना भेटायला गेले आहे. मधुभाऊंना काही प्रश्न विचारण्यासाठी अर्जुन आतमध्ये तुरुंगात गेला असून सायली बाहेर थांबली आहे. ज्या दिवशी विलासचा खून झाला त्या दिवसाबद्दल आणि साक्षी शिर्केबद्दल एखादी गोष्ट सांगायची राहिली आहे का असं अर्जुन मधुभाऊंना विचारतो. मात्र मधुभाऊंना असं नेमकं आठवत नसतं. त्याच्या मते त्यांनी सर्वच माहिती दिली आहे. त्यानंतर ते सायलीला भेटवण्याची विनंती करतात. मात्र त्यापूर्वी अर्जुन सायलीच्या खऱ्या आईवडिलांबद्दल विचारतो. मधुभाऊ म्हणतात की त्यांच्याबद्दल माहिती असतं तर मी तिला त्यांच्या स्वाधीन केलं असतं. त्यावेळी मधुभाऊ अर्जुनला सायली जेव्हा त्यांना 20-22 वर्षापूर्वी सापडलेली त्या दिवसाबद्दल सांगतात. ते म्हणतात की सायली जेव्हा त्यांना सापडली होती तेव्हा ती भयभीत होऊन रडत बसली होती. त्यावेळी नेमकं काय घडतं ते सांगताही येत नव्हतं. तिच्या आईवडिलांबद्दलही तिला काही आठवत नव्हतं. तेव्हा मधुभाऊ सांगतात की जेव्हा सायली सापडली होती तेव्हाचे तिचे कपडे आणि त्यावेळी तिच्याकडे असणारा एखादा दागिना त्याने जपून ठेवला आहे. या वस्तू आश्रमात असल्याचं ते सांगतात. मधुभाऊ सांगतात की त्यांनी त्याला सापडलेल्या प्रत्येक मुलाचं गाठोडं बनवून त्यावर मुलाचं नाव लिहून त्यांनी ठेवलं आहे. शिवाय ते अर्जुनला सल्ला देतात की त्याने सायलीला काही विचारू नये, कारण तिला याबद्दल भयंकर त्रास होतो. तिच्यासोबत काय घडलं होतं याचा अंदाजही लावता येत नसल्याचं मधुभाऊ म्हणतात. त्यांनी सायलीच्या वस्तू जपून ठेवल्या असतील हेही तिला माहीत नसते. मधुभाऊंना सायलीला आणखी त्रास होऊ नये असं वाटत असतं. ते अर्जुनला आशीर्वाद देतात की त्याला सायलीच्या आईवडिलांना शोधण्यात यश मिळू दे. दुसरीकडे महिपत संतापलेला असतो, कारण एक शहा नावाचा बिल्डर त्याच्या कामाआड येत असतो, म्हणून तो त्याचा खून करतो. मात्र ज्याला त्याने सुपारी दिलेली असते त्याचा चेहरा शहाच्या माणसांनी पाहिल्याने महिपतचा संताप होतो. यावरून साक्षी त्याच्यावर भयंकर चिडते. तिच्या रागाचं कारण असतं की आधीच ती विलास मर्डर केसमध्ये संशयित आहे. त्यात तिच्या वडिलांनी केलेला खून या केसमध्ये समोर आला तर तिच्या अडचणी आणखी वाढू शकतात. त्यानंतर सायली मधुभाऊंना भेटण्यासाठी आतमध्ये पोचते. सायली तिच्या आयुष्यात घडलेल्या चांगल्या गोष्टी मधुभाऊंना एखाद्या लहान मुलीप्रमाणे सांगते. मात्र सायली वाढदिवसाच्या दिवशी तिला झालेला त्रास मधुभाऊंना सांगत नाही. त्यानंतर अर्जुन आणि चैतन्यला मधुभाऊंनी सांगितल्याप्रमाणे आश्रमाच्या सामानात त्यांनी जपून ठेवलेली गाठोडी सापडतात, ज्यामध्ये प्रिया आणि सायलीचं गाठोडं नसतं. अर्जुन अंदाज बांधतो की प्रियाने गाठोड्यातील वस्तू दाखवून ती तन्वी असल्याचं सांगितलेलं होतं, त्यामुळे ते गाठोडं तिच्याकडे असेल. मग सायलीचं गाठोडं कुठे आहे? तेवढ्यातच चैतन्यला साक्षीचा 3-4 वेळा फोन येतो, पण अर्जुन समोर असल्याने तो फोन कट करतो. तो तिला मेसेज करून सांगतो की तो सध्या अर्जुनसोबत पोलीस स्टेशनमध्ये आहे. तेवढ्यातच रविराजही तिथे येतो. तेव्हा पोलिसांकडून त्याला समजतं की अर्जुन वात्सल्य आश्रम मर्डर केस संदर्भात माहिती मिळवण्यासाठी तिथे आला आहे. शिवाय तो कोर्टच्या परवानगीने आश्रमात जाऊन पुन्हा तपास घेणार आहे. अर्जुनही चैतन्याला सांगतो त्याने आश्रमात जाण्यासाठी परवानगी काढावी, मात्र शनिवार असल्याने आश्रमात जाण्यासाठी परवानगी मिळेपर्यंत मंगळवार होईल असे चैतन्य त्याला सांगतो. तेव्हाच रविराज साक्षीला फोन करून विचारतो की ती खुनाच्या रात्री 1.5 तास जेव्हा गायब होती तेव्हा काही तिला आठवतं का? अर्जुन साक्षीविरोधात पुरावे गोळा करण्यामागे लागला असल्याचं तो साक्षीला सांगतो. शिवाय रविराज साक्षीला असेही म्हणतो की त्या दिवशी साक्षी आश्रमात गेली नव्हती. रविराजचं हे बोलणं अर्जुन ऐकतो आणि साक्षीने कोणतेही पुरावे संपवू नये यासाठी लवकरात लवकर आश्रमात जाणे गरजेचे आहे असे अर्जुन म्हणतो. पुढील एपिसोडच्या प्रोमोमध्ये दाखवण्यात आले आहे की अर्जुन सायलीसोबत लपून छपून आश्रमात जाण्याची तयारी करतो, तर त्याच रात्री अर्जुनला तिच्या वस्तू सापडतील या भीतीने प्रिया देखील आश्रमात लपून छपून जाण्यासाठी निघते.